शहराला वारणा योजना झाली. सुळकुड योजनेसंदर्भात अनेक इचलकरंजी शहराच्या शहरवासियांनी वेगवेगळी आंदोलनं घेतली. त्यामध्ये आता येणारी लोकसभा, पुढची येणारी विधानसभा, त्या ह्याचा काही एक संबंध नाही. परंतु आज इचलकरंजी शहरामध्ये लोकांना शुद्ध पाणी मिळण्यासाठी लोक वेगवेगळ्या पद्धतीनं आपले आंदोलन करत आहेत, पण ह्याला शासन काही थाकासूर लागू देत नाही. फक्त आणि फक्त आज आम्ही गेलो होतो, आज विधान भवनमध्ये आम्ही गेल्यानंतर पहिला आम्ही भेटलो ते विरोधी पक्षनेते दानवे साहेबांना. दानवे साहेबांना भेटल्यानंतर आम्हाला पहिला त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली, तुमचं पत्र आम्ही कोल्हापूरला आम्ही गेलो होतो त्यांना भेटायला की आमचे सत्ताधारी आमचे काय कोण लोक दाद घ्यायला तयार नाहीत म्हटल्यानंतर आम्ही विरोधी पक्षाचे दानवेंना भेटलो होतो कोल्हापूरमध्ये, ज्यावेळेला आले होते त्यावेळेला भेटलो होतो. त्यांना पत्र दिलं आम्ही सगळ्यांनी मिळून. त्यावेळेला त्यांनी आमची मिटिंग लावतो म्हणून सांगितलं आणि मिटिंग लावल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र देऊन सांगितलं की पाण्याचा प्रश्न गंभीर आहे इचलकरंजी शहराचा आणि त्या संदर्भात तुम्ही मिटिंग लावली पाहिजे. आम्ही दानवे साहेबांना भेटलो, त्यांनी म्हटले की आम्ही आत्ताच म्हणजे आमची चर्चा झालेली आहे आणि तुम्ही आज गेल्यानंतर तुमचं काही होणार नाही, तुमची चर्चाच होणार नाही की ह्या तुमच्या फक्त तुम्हाला तोंडाला पाणी पुसले जातील अशा पद्धतीने त्यांनी शब्द वापरले. याचा अर्थ काय की आज ह्या इचलकरंजी शहरातील आमदार असू देत, खासदार असू देत किंवा बाहेर जे पालकमंत्री असू देत किंवा मुख्यमंत्री असू देत, त्यांना इचलकरंजी शहराला पाणी द्यायचं आहे की नाही, काय फक्त नुसतं राजकारणच करायचं आहे. आज आम्ही इतकी लोक आंदोलन करतायत, सगळे ओरडतायत की आज आमच्या इचलकरंजी शहरामध्ये गेल्या काही वर्षात 42 लोक मृत्युमुखी पडली, हे सुद्धा बोललो आम्ही. आम्ही मरायचं आहे काय, नुसतं पाणी कोल्हापूरचं घाण पाणी पिऊन, पंचगंगेचं घाण पाणी पिऊन आम्ही मरायचं आहे का? ह्या संदर्भात आम्ही सगळ्या व्यथा मांडल्या. पण आम्ही तिथे गेल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की आज जे त्यांनी आम्हाला जे बोलवलं ते फक्त नाटक होतं आणि ह्या नाटकामध्ये ह्या सगळ्यांनी, पालकमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी आणि विद्यमान खासदारांनी ह्या सगळ्यांनी फक्त नाटक केलं की इचलकरंजी शहराला फक्त तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलं, फक्त मिटिंग लावायचं, तुमची मिटिंग भरवतो पुढं. आता एक महिना आम्हाला सांगितलं, महिना म्हणजे यांची कधी समिती येतील ह्याचं काही गॅरंटी नाही. पण आम्ही इचलकरंजी वासी जोपर्यंत सुळकुडचं किंवा पाणी आम्हाला इथं मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथे गप्प बसणार नाही, त्यांच्या भूलथापाला आम्ही बळी पडणार नाही. आमचा आंदोलन चालूच राहील आणि आम्ही ह्या जे आम्हाला भूलथापा दिल्या आणि जे आमच्यावर खोटं बोलले, इचलकरंजी शहरवासियांशी बोलले, त्याबद्दल आम्ही इचलकरंजी वासियांच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो.